निवासी शाळेतून मुलीचा शाळेचा दाखला काढून आणण्यासाठी गेलेल्या पालकाला संस्थाचालक व त्याच्या पत्नीने उर्वरित पैसे न भरल्याचा राग मनात धरून बेदम मारहाण केल्यामुळे पालकाचा मृत्यू झाल्याची संतापजनक घटना मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार हा प्रकार परभणीतील पूर्णा तालुक्याच्या झिरो फाटा येथील हायटेक निवासी शाळेत गुरुवारी घडलाय. जगन्नाथ पांडुरंग हेंडगे, वय वर्ष 42, राहणार उखळद, जिल्हा परभणी असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी मयताचे नातेवाईक मुंजाजी रामराव हेंडगे यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जगन्नाथ हेंडगे यांनी त्यांची मुलगी पल्लवी हिचा प्रवेश तिसरीच्या वर्गामध्ये बाळकृष्ण सेवाभावी संस्था वाडी तुळजापूर संचालित hi tech residential school zero फाटा येथे जून महिन्यात घेतला होता. मुलगी पल्लवी ही निवासी शाळेत एक आठवडा राहून 6 जुलै रोजी उखळद येथे परत आली. त्यानंतर शाळेत जायचे नाही, मला तेथे राहायचे नाही असे म्हणून ती घरीच थांबली. यानंतर 10 जुलै रोजी इतरत्र प्रवेश घेण्यासाठी तिचा या शाळेतील दाखला काढून आणण्यासाठी जगन्नाथ हेंडगे आणि नातेवाईक गुरुवारी सायंकाळी 5 वाजता हायटेक रेसिडेन्शियल स्कूलवर गेले होते. त्यावेळी जगन्नाथ हेंडगे हे शाळेच्या मुख्य कार्यालयात गेले तर सोबतचे नातेवाईक मुख्य प्रवेशद्वारावर थांबले होते. यानंतर 15 ते 20 मिनिटांनी आरडाओरडा करत घाबरलेल्या अवस्थेत जगन्नाथ हेंडगे तेथून बाहेर पडले. यावेळी नातेवाईकांनी काय झाले असे विचारले असता त्यांनी संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्याच्या पत्नीने लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे सांगितले व उर्वरित रक्कम द्या असे म्हणून पुन्हा मारहाण केली. घटनेनंतर नमूद दोघे तेथून निघून जा, नाहीतर तुमच्यावर केस करतो असे म्हणून कारमध्ये बसून निघून गेले. जगन्नाथ हेंडगे यांना जबर मार लागल्याने ते जागीच बेशुद्ध झाले. त्यांना परिसरातील काही नागरिक व नातेवाईकांनी परभणीतील एका दवाखान्यात आणले असता तेथील डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. मयत जगन्नाथ यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, मुलगा असा परिवार आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.